नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंडची धमाल जबरदस्त अशी कॉमेडी. तर चला पटकन ही कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. हे बेबी, हाय, कधी आलास? कशी दिसते रे मी आज? मी तुला नऊ वाजता भेटायला बोलवलेलं ना, तू आलीस किती वाजता? दहा वाजता. पण छान दिसते आज, मस्त ना, एकदम ब्युटिफुल. बेबी, तुला माहीत आहे ना मला तयार व्हायला टाईम लागतो, म्हणूनच मला यायला वेळ झाला. हो हो, ते तर दिसतंय तुझ्या मेकअपवरून किती वेळ लागतो ते. ऐक ना बेबी, चल ना आपण हॉटेलमध्ये काहीतरी खाऊ, मला लयच भूक लागली. चल ना हॉटेलमध्ये, भूक लागली. काय ग बेबी, तुझ्या घरचे तुला खायला देत नाही का? नुसती भूक लागली, चल काहीतरी खायला. तुझ्यावर खर्च करून करून मी भिकारी व्हायला आलोय. एक दिवस हातात कटोरी घेऊन भीक मागायला लागेल मला. अल्लाह के नाम से दे दे रे बाबा, अल्लाह के नाम से दे दे, तुझ्यामुळं. बरं मग नको करू खर्च माझ्यावर. आमच्या शेजारचा रम्या आहे ना रम्या, त्यानं पण मला प्रपोज केलाय, मग मी त्याला हो बोलते. तू नको करू खर्च माझ्यावर, मी आता त्यालाच हो बोलते. तू बस मग शेंदूर लावून दगडावर. अगं बेबी, मी तर मजाक करत होतो, मजाक. तू सांग फक्त तुला काय पाहिजे ते. पैशांचं बिलकुल टेन्शन नको घेऊ तू. पैसे जर कमी पडले ना तर मी माझ्या बापाची पन्नास एकर जमीन आहे ना, पन्नास एकर जमीन, ती विकून तुझ्यावर खर्च करीन. तू टेन्शन नको घेऊ. खरंच बेबी, तू इतकं प्रेम करतोस माझ्यावर? मी तुझ्यासाठी काय पण करू शकतो बेबी, काय पण. लोक कशी त्यांच्या गर्लफ्रेंडसाठी चांद तारे तोडून आणतात, मी तर तुझ्यासाठी डायरेक्ट सूर्य तोडून आणेन, सूर्य. खरंच बेबी? मग जा ना, घेऊन ये ना माझ्यासाठी सूर्य, जा ना. अगं बेबी, मी तुझ्यासाठी सूर्य तोडून आणला असता, पण का नाही आणत तुला माहीत आहे? हा बेबी, का नाही आणत? मी जर सूर्य तोडून आणला तुझ्याजवळ ना तर सूर्याच्या उन्हात तू काळी पडशील ना बेबी, म्हणून नाही मी आणत सूर्य तोडून, तू काळी पडशील. अरे हा खरंच, मी तर सूर्याच्या उन्हाने काळी पडेन. तुझं किती प्रेम आहे ना माझ्यावर बेबी, तू माझी किती काळजी करतो ना बेबी. काळजी कसले आहे घंटा, हिच्या बापानं पाहिलं होतं का सूर्य तोडताना? सूर्य तोडायला गेलो ना तर मी स्वर्गात जाईन वरच्यावर. काय काय म्हणालास तू? काय काय कायच नाही, कुठं काय काय नाही मी बोललो.
म्हणून तर मी सूर्य आणत नाही तोडून. तू एवढी गोरी गोरी पान फुलासारखी छान आहेस ना, जर मी सूर्य तोडून आणला तर तू काळी काळी डांबरासारखी होशील ऊन लागून लागून. नाहीतर मी कधीच तुझ्यासाठी सूर्य तोडून आणला असता, माहीत आहे का तुला? कधीच आणला असता सूर्य. हो ना, खरंच तुला माझी लयच काळजी आहे ना बेबी. चल ना बेबी, आता आपण हॉटेलात जाऊ, मला लय भूक लागली, काहीतरी खाऊन येऊ. चल ना हॉटेलात. चल मग आता काय, तुला भूकच लागली तर चल मग आता हॉटेलात. तुला फक्त माझा खिसा कसा खाली करायचा ना तेच माहीत आहे, दुसरं काय माहीत नाही तुला. काय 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 बेबी, काय बोललास का तू? नाही नाही, काहीच नाही, काय नाही बोललो मी. चल हॉटेलात चल. इतकं कसं भुकड खानदान आहे हिचं काय माहीत. आज तर एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये घेऊन आले ही बया. आज तर माझं काम काढणार आहे ही, माझा खिसा सगळा खाली करणार आहे ही. हॉटेल तर लयच भारी दिसतंय. Welcome sir, welcome. काय ऑर्डर आहे तुमची बोला. माझी ऑर्डर आहे, मला प्रियंका चोपडाला भेटायचं आहे, बोलवा तिला इथं मग. अरे चिरकुट चाट्या, खायला काय पाहिजे त्याची ऑर्डर दे. प्रियंका चोपडाला भेटायचं आहे वय तुला? ढुंगण धुतलं होतंस का सकाळी कुत्रे? मॅडम तुम्हाला काय पाहिजे हो? मला खायला ते आणा ते. ओ मॅडम, ते काय आता, ते काय असतं? ती शेंबडाची भाकर असते ना, शेंबडाची भाकर, ती आणा मला, तीच आणा. ओ मॅडम, असे घाणबीन पदार्थ भेटत नाही आमच्या हॉटेलमध्ये. शेंबडाची भाकर ना मेकडाची भाकर, समजलं ना? अरे ती भाकर राहत नाही का, तिच्यावर असं कांदा, बटाटा, टमाटा, वटाणं असं असतात ना, ती अशी शेंबडा शेंबडाची चिकट चिकट असते ती, ती भाकर. अगं ए पहिली नापास, तो पिझ्झा असतो पिझ्झा. हा हा पिझ्झा पिझ्झा, दहा आणा बरं का, दहा पिझ्झा आणा मला. अन तुला काय पाहिजे ऑर्डर सांग पटकन मला. आता माझ्या बेबीने सांगितलेत ना तुला दहा पिझ्झा, मग त्या दहा पिझ्झांमध्ये आमचं दोघांचं होऊन जाईल ना. बेबी नाही, ते फक्त मी माझ्यासाठी सांगितले दहा पिझ्झा, तू तुझ्यासाठी वेगळी ऑर्डर दे. चायला पोरगी तर सुका बोंबील दिसते, पण खायला चांगलीच भुक्कड आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. याचा पुढचा भाग लवकरच येईल. भेटू पुन्हा, बाय बाय.